ज्या गतजन्मामध्ये सद्गुरूंनी तिला पोहोचवलं होतं त्या गतजन्मातील घटनाप्रसंग आताच्या आयुष्यातल्या प्रश्नाशी थेट संबंधित होता. तिनं गतजन्मामध्ये स्वतःला एका स्त्रीच्या रूपामध्ये पाहिलं. ही स्त्री विवाहित होती. जो पती तिच्या आयुष्यात त्या जन्मामध्ये होता तो या जन्मातील पहिला पती होता. त्या जन्मामध्ये देखील ते नातं फारसं सुखकारक असं नव्हतं. तो मद्यपान करून, शिव्याशाप देऊन, संशय घेऊन तिला हाणमार करत असे. जमेल तसं तिनं त्याही जन्मात तो त्रास सहन केला. मात्र एका टोकाला आल्यानंतर, असह्य झाल्यानंतर ती घरातून पळून गेली. पळून जाऊन ती थेट पोहोचली जंगलामध्ये. जंगलामध्ये काही चांगल्या लोकांच्या समूहाशी तिचा संपर्क आला. त्यातल्याच एका पुरुषाने सगळी परिस्थिती समजावून घेऊन तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे लग्नही केलं. दुसरं लग्न जे झालं त्याच्यामध्ये ती स्त्री प्रचंड सुखी आणि समाधानी झाली होती. तो पती तिची प्रेमपूर्वक काळजी घेत होता आणि संसार सुखाने चालला होता. काही काळ गेल्यानंतर दुर्दैवानं त्या दुसऱ्या पतीचा अपघातामध्ये तिच्या डोळ्यासमोर मृत्यू झाला. तो आघात इतका प्रचंड होता की तो सहन न होऊन या स्त्रीनं पतीच्या मृत्यूपाठोपाठ स्वतःही आत्महत्या करून देहत्याग केला. गतजन्मामध्ये घडलेल्या दोनही घटनांमध्ये घर सोडतानाही तिनं आहे ती परिस्थिती नाकारून तिथून पळ काढला होता आणि दुसऱ्या पतीचं निधन झाल्यानंतर त्याच्याशिवायचं जगणं मला नको, मी ते नाकारते असं म्हणत आत्महत्या केलेली आहे. दोनही ठिकाणी आहे त्या परिस्थितीला नीट समजून न घेता जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयानं तिच्या कर्माची गती मात्र खुंटत नाही. या जन्मामध्ये तोच कर्माचा पाढा तिच्या मागे आलेला आहे. या जन्मातले दोनही पती हे गतजन्मातील अनुक्रमे पहिला आणि दुसरा पतीच म्हणून तिच्या आयुष्यामध्ये आले आणि त्यांच्याबरोबर तिनं जे कॉन्ट्रॅक्ट केलं होतं किंवा जे काही ठरवलं होतं, या जीवांबरोबर मी सुखदुःखांची अशा प्रकारे देवाणघेवाण करेल, जी तिने त्या जन्मात टाळली होती ती या जन्मात तिला टाळता आली नाही.